News one Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सध्या सुरू झाला आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ सुरू झाली आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर अनेक जण राजकीय भूमिका बदलताना दिसून येत आहे. यामुळे सुरुवातीला भाजपाला सोपी वाटणारी ही लोकसभेची निवडणूक आता बरीचशी अवघड होताना दिसून येत आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून फोडाफोडीचे राजकारण जोरात आहे. देवेंद्र फडणवीस यांनी या फोडाफोडीच्या राजकारणात सर्वोच्च असा किताब पटकावला आहे. परंतु असे असले तरी भाजपाचीही साथ सोडून अनेक जण जाताना आता दिसत आहे. बीडमध्ये भाजपाला उमेदवार बदलण्याची वेळ आली असून भाजपाचा मित्र पक्ष असलेल्या शिवसंग्रामने बीडमध्ये भाजपाची साथ सोडली आहे. स्वर्गीय लोकनेते विनायकराव मेटे यांच्या पत्नी डॉक्टर ज्योती मेटे यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांच्याशी संपर्क साधला आहे. भाजपाची साथ सोडण्याचा त्यांनी घेतलेला निर्णय भाजपासाठी मोठा अडचणींचा ठरत आहे. शरद पवार यांच्याकडून डॉक्टर ज्योती मेटे यांची बीड लोकसभा उमेदवारी जवळपास फिक्स होण्याच्या मार्गावर होती. त्यामध्येच आता भाजपाच्या तंबूमधून बजरंग सोनवणे हे वजनदार नेतृत्व देखील शरदचंद्र पवार यांच्या गळ्याला लागले आहेत. यामुळे भाजपाच्या उमेदवार पंकजाताई यांची डोकेदुखी वाढली असतानाच त्यांचे बंधू म्हणून प्रसिद्ध असलेले राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रमुख महादेव जानकर यांनीही भाजपाची साथ सोडली आहे. शरद पवारांच्या हाकेला जानकरांनी ओ दिला असून पुढील रणनीती आखली जात आहे. शरद पवार आणि महादेव जानकर यांची या संदर्भात एक बैठक देखील पार पडली आहे. शरद पवारांनी जानकरांना माढा लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. यामुळे भाजपामध्ये काहीसे काळजीचे वातावरण निर्माण झाले आहे. पंकजाताई यांनीच आता त्यांच्या भावाला म्हणजेच महादेव जानकर यांना थांबवावे असे भाजप नेते बोलू लागले आहेत. तर आता भाजपापासून दुरावलेल्या जानकरांची नाराजी दूर करण्यात पंकजाताई यशस्वी होतील का याकडे महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. जानकर भाजपावर नाराज होऊन शरद पवारांच्या तंबूमध्ये दाखल झाले तर बारामतीमध्ये अजित पवारांचीही डोकेदुखी वाढणार आहे. कारण कारण बारामती लोकसभा मतदारसंघात महादेव जानकर यांना मानणारा समाज खूप मोठ्या प्रमाणावर आहे. त्याचा फटका मग सुनेत्रा पवार यांना बसू शकतो. यामुळे फक्त पंकजाताईच आता महादेव जानकर यांना थांबवू शकतात अशी चर्चा सुरू आहे. बहीण भावाच्या नात्यांमध्ये या बदलत्या राजकारणामुळे दरार येते की भावाचे बंड थंड होते हे पाहण्यासाठी फार वेळ थांबावे लागणार नाही. आपण पाहत आहात लोकसभा निवडणूक रणसंग्राम दोन हजार चोवीस, News One Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.